येत्या 5 दिवसात तुम्हाला विशेषतःहे दोन गंभीर चुका चुकूनही करू नका. एक अद्वितीय शक्ती विद्यमान आहे. तुम्हाला जर तुमचे जीवन सुखमय बनवायचे असेल तर येत्या 5 दिवसात तुम्हाला विशेषतः दोन गंभीर चुका करण्यापासून सावध राहावे लागेल. आता आम्ही तुम्हाला या चुका कोणत्या आहेत हे विस्ताराने सांगणार आहोत. ही कोणतीही साधी गोष्ट नाही, याकडे हलक्यात घेणे तुमच्यासाठी घातक ठरू शकते. त्यामुळे याकडे संपूर्ण लक्ष द्या आणि समजून घ्या. तुमच्यामध्ये एक अद्वितीय शक्ती विद्यमान आहे, परंतु तुम्ही अद्यापही तिचा अनुभव घेतलेला नाही. या शक्तीविषयी जाणून घेतल्यावर तुम्ही अचंबित व्हाल, कारण ही शक्ती तुमच्यामध्ये खूप आधीपासून होती, पण तुम्ही कधीही तिला ओळखले नाही. आता ही शक्ती तुमच्या जीवनात आपल्या प्रभावाची जाणीव करून देणार आहे आणि तुम्ही याचा प्रत्यक्ष अनुभव घेणार आहात. ही शक्ती आधीपासूनच तुमच्यामध्ये अस्तित्वात होती, पण तुम्ही कधी तिच्याकडे लक्ष दिले नाही. आता वेळ आली आहे की तुम्ही तिला ओळखा आणि तिचा योग्य लाभ घ्या. त्या शक्तीपासून तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण ही शक्ती सदैव तुमच्या रक्षणासाठी तत्पर असते. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ही शक्ती नक्की काय आहे आणि तुम्ही तिचा अनुभव कसा घेऊ शकता. ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे तिला लक्षपूर्वक ऐका. जर तुम्ही या माहितीला पूर्णपणे समजून घेतले आणि ती तुमच्या कुटुंबाशिवाय इतर कोणाशीही शेअर करण्यापासून वाचले, तर हे तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. मात्र जर ही माहिती इतर लोकांपर्यंत पोहोचली तर ते तिचा गैरवापर करू शकतात, तर तुम्ही स्वतः याचा योग्य उपयोग करून घेऊ शकता. जर तुम्ही या व्हिडिओला पाहत असाल आणि माता कालरात्री व भद्रकाली यांचे सच्चे भक्त असाल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि जय महाकाली, भद्रकाली की जय हो असे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. माता कालीच्या कृपेने तुमचे जीवन सदैव सुरक्षित राहील आणि तुम्ही प्रत्येक संकटातून मुक्त व्हाल. तुम्ही तुमच्या जीवनात अनंत आनंदाचा अनुभव घ्याल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आता वेळ आली आहे तुम्हाला सांगण्याची की ही शक्ती नक्की कोणती आहे जी तुमच्यामध्ये निवास करते. ही शक्ती तुमच्या निष्पाप स्वभावाशी संबंधित आहे आणि जेव्हा तुम्ही एखाद्या कार्याला सुरुवात करता तेव्हा तुम्ही तो पूर्ण होईपर्यंत मागे हटत नाही. ही शक्ती नेहमीपासून तुमच्यामध्ये आहे, पण आता ती प्रकटीकरण होत आहे आणि तुम्ही तिचा अनुभव घेऊ शकाल.
जसे की आधी सांगितले गेले होते, तुमच्यामध्ये एक अद्वितीय ऊर्जा विद्यमान आहे, जी केवळ तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मर्यादित नाही, तर ती इतर लोकांच्या फसवणुकीला ओळखण्याची क्षमता देखील तुम्हाला प्रदान करते. तुमच्यामध्ये एक विशेषता आहे, जेव्हा कोणी तुम्हाला सांगतो की तुम्ही हे कार्य करू शकत नाही, तेव्हा तुम्ही त्याहून अधिक निश्चयाने त्या कार्यात झोकून देता. तुमच्यामध्ये हा अद्वितीय गुण आहे की एकदा तुम्ही काही ठरवले तर ते पूर्ण केल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसत नाही. तुमच्यामध्ये अशी शक्ती आहे जी तुम्हाला प्रत्येक कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्यास मदत करते. जेव्हा तुम्हाला जवळच्या व्यक्ती किंवा मित्रांकडून धोका मिळतो, तेव्हा ही शक्ती तुम्हाला शिकवते की पुढच्या वेळी अधिक सतर्क राहावे आणि फसवणुकीपासून स्वतःला वाचवावे. ही शक्ती तुमच्या मानसिकतेशी आणि आत्मविश्वासाशी संबंधित आहे, जी तुम्हाला कधीही पराभव स्वीकारू देत नाही. आता जर तुमच्या रागावण्याच्या प्रवृत्तीबद्दल बोलायचे झाले, तर ते सुद्धा तुमच्या आत एक प्रबळ ऊर्जा आहे. जेव्हा तुम्ही रागावता, तेव्हा तुम्ही परिस्थिती बदलण्याची क्षमता बाळगता. तुमचा राग इतका प्रभावी असतो की समोरच्या व्यक्तीला तो हादरवून सोडतो. मात्र हा राग नेहमी तुमच्या फायद्यात असतो, जोपर्यंत तुम्ही तो नियंत्रित ठेवता. या ज्योतिषीय विश्लेषणाच्या माध्यमातून तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. तुमच्या कुंडलीतील जे नकारात्मक प्रभाव आणि दोष होते, ते आता नाहीसे झाले आहेत. यावेळी तुमच्या कुंडलीत एक मोठा बदल होणार आहे, जो चमत्कारी स्वरूपाचे शुभ परिणाम घेऊन येईल. पुढील 72 तासांच्या आत ग्रह आणि नक्षत्रांच्या विशिष्ट स्थितीमुळे तुमच्या नशिबावर थेट प्रभाव पडणार आहे. हे परिवर्तन तुमच्या जीवनात सकारात्मक आणि शुभ परिणाम घेऊन येणार आहे. आता तुमचे नशीब बदलणार आहे आणि तुमच्या जीवनाचा एक नवीन अध्याय सुरू झाला आहे. या बदलामुळे तुमच्या जीवनाचा वेग वाढणार आहे आणि जो कोणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याला नक्कीच याचा लाभ आणि यश मिळेल. या शुभ काळाचा योग्य प्रकारे लाभ घ्या, कारण जर तुम्ही हा संधी योग्य प्रकारे घेतली नाही तर कदाचित पुन्हा अशी संधी मिळणे कठीण होईल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले जाणार आहे की हा शुभ काळ कसा तुमच्या फायद्यासाठी वापरायचा आणि कोणत्या चुका टाळून तुमचे भविष्य उज्ज्वल बनवायचे. आता तुमच्याकडून एक छोटा कार्य अपेक्षित आहे.
जर तुम्ही हे कार्य कोणालाही न सांगता पूर्ण केले तर कोणीही तुमची यशस्वी होण्यापासून अडवू शकत नाही. आम्ही आत्मविश्वासाने सांगतो की तुमच्या कुंडलीत मोठा बदल झाला आहे आणि पुढील 72 तासांमध्ये तुमच्या जीवनात एक मोठी शुभ बातमी मिळणार आहे. आता वेळ आली आहे की तुम्ही हे समजून घ्या आणि पुढील 72 तासांचा संपूर्ण लाभ घ्या. तुम्ही तुमच्या भाग्यावर लवकरच गर्व कराल, कारण हे परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक असणार आहे. पण काही चुका टाळल्या पाहिजेत. अज्ञात व्यक्तींवर विश्वास ठेवू नका, त्यांच्यासोबत आपले गुपित शेअर करू नका, अन्यथा मोठी अडचण निर्माण होऊ शकते. आपल्या जीवनातील महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्या, कारण विचार भटकणे आणि चुकीचे निर्णय घेणे हे साडेसातीच्या काळात सहज शक्य असते. जे लोक विवाहबंधनात आहेत त्यांनी आपल्या जोडीदाराबद्दल नेहमी प्रामाणिक राहावे. शनिदेव सर्व काही सहन करतात, पण चारित्र्यभंग सहन करत नाहीत. जर या काळात तुमच्या जोडीदाराशी प्रतारणा केली तर शनीचा कठोर दंड मिळेल आणि कठीण परिस्थितीचा सामना करावा लागेल. साडेसातीच्या काळात नवरा बायकोमध्ये वादविवाद होण्याची शक्यता असते. छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठे भांडण होऊ शकते. अशा वेळी संयम बाळगणे आवश्यक आहे. गुस्सा आला तरी शांत राहिले पाहिजे, कारण राग एकटाच येतो पण सगळं काही नेऊन जातो. जो शांत राहतो तो प्रत्येक परिस्थितीवर विजय मिळवतो. आता उपाय कोणते करायचे? शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काही प्रभावी उपाय आहेत. शनिवारी घोड्याच्या नालापासून बनवलेली अंगठी मध्यमिकेच्या बोटात घालावी. हे उपाय विशेषतः मेष आणि मीन राशीसाठी आहेत. प्रत्येक शनिवारी पिपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे, पण रविवारी पाणी अर्पण करू नये. संध्याकाळी पिपळाच्या झाडाजवळ सरसो किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. तीनमुखी किंवा चारमुखी रुद्राक्ष धारण करावा. साडेसाती जीवनात बर्बादीसाठी येत नाही, ती आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येते. त्यामुळे या काळात खंबीर राहा आणि संयम ठेवा.